सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा खांबाडा. आवक 135 क्विंटलची. कमीत कमी दर 7121 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7180 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 737 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7120 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक 780 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7120 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 200 क्विंटलची. कमीत कमी दर 7121 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7075 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7225 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1008 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनवत. आवक 1650 क्विंटलची. कमीत कमी दर 7220 रुपये, जास्तीत जास्त दर 7410 30 रुपये, तर सर्वसाधारण दर 7360 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 1860 क्विंटलची. कमीत कमी दर 7125 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये.